महाराष्ट्र विधानसभेसाठीची मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर आता एक्झिट पोलही आलेत. बहुतांश एक्झिट पोलचे आकडे महायुतीसाठी आनंदाच्या बातमीचे संकेत देणार आहेत. यापैकी काही भाजप धार्जिनही पोल आहेत, जे मॅट्रिकच्या आकडेवारीनुसार राज्यात भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार यांचं ट्रिपल इंजिन अथवा तिकडी 170 जागा जिंकू शकते असं म्हटलं गेलंय. तर या उलट इलेक्टोरल 8चा पोल आहे. असो, पण अजित पवारांची जी भविष्यवाणी exit poll मध्ये केली ती प्रत्यक्षात खरी ठरते का हे पाहावं लागेल. आज आपण त्या भविष्यवाणीच्या आकड्यांवरच बोलणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अजित पवारांची भविष्यवाणी तत्पूर्वी प्रचारादरम्यान प्रचार माध्यमांशी संवाद साधताना महायुतीला मिळणाऱ्या जागांसंदर्भात अंदाज व्यक्त करताना अजित पवार म्हणाले की विधानसभा निवडणुकीत 175हून अधिक जागा जिंकण्याचं लक्ष आम्ही समोर ठेवलं आहे. एवढंच नाही तर त्यासाठी महायुतीमधील प्रत्येक घटक पक्ष प्रयत्नशील आहे, तशा पद्धतीने आमचे काम सुरू आहे असंही अजित पवार यांनी सांगितलं होतं. सर्व प्रमुख exit poll एका क्लिकवर. याशिवाय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी द वीकला दिलेल्या मुलाखतीतही सत्ताधारी महायुती 175 जागांच्या जवळपास जागा जिंकू शकेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही महायुती 175 जागांच्या जवळपास जागा जिंकेल अशी भविष्यवाणी केली होती. मॅट्रिकच्या एक्झिट पोलनुसार राज्यातील 288 जागांपैकी महायुती 150 ते 170 जागा मिळवत आहे. त्यापैकी भाजपला 89 ते 101 आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाला 37 ते 45 आणि एनसीपी अजित पवार यांच्या गटाला 17 ते 26 जागा जिंकू शकते असा अंदाज आहे. एका अर्थी अजित पवारांची भविष्यवाणी खरी ठरत आहे, पण चित्र वेगळंही असू शकतं. मॅट्रिकच्या एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडीला 110 ते 130 जागा मिळत आहे. यात काँग्रेसला 39 ते 47, शिवसेना ठाकरे गटाला 21 ते 29 आणि एनसीपी शरदचंद्र पवार गटाला 35 ते 43 जागा जिंकण्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. महत्वाचं म्हणजे 2019 मध्ये भाजप आणि अखंड शिवसेना एकत्रित लढले होते. मात्र नंतर उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं होतं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.